सातवा राजा सुलतान हजरत मोहम्मद अली आदिलशाह गाझी यांनी बांधलं. घुमट मोठं बांध कारण समाधी, दुसरं कारण आठवण, तिसरं कारण रोजगार हमी योजना, का लोकांना काय तर जनतेला काम द्यायचा उद्देश. नाव ठेवलं बोलती गुंबज, बोलणारा, आवाज देणारा. आपली भाषा मराठी, आपण टोपण नाव ठेवलं गोल घुमट. हा घुमट 1626 चालू केलं बांधायला, 1656 संपलं, बांधायला 30 वर्षे. ह्याची उंची 177 फूट, याचा व्यास 144 फूट 6 इंच. चढताना 115 पायऱ्या, उतरताना 108 पायऱ्या, जिना वेगळा, दगड छोटे मोठे. भारतातला पहिला घुमट, विश्वातला 2 नंबरचा घुमट, विश्वातला पहिला गोल घुमट, Italy Rome, Saint Peter Church, Vatican City. त्याला गॅलरी नाही, याला गॅलरी आहे. त्याला मध्ये पिलर आहेत, याला पिलर नाही. याला आवाज येतोय, त्याला आवाज येत नाही. बाहेरून भिंत बांधलं, मातीचं रॅम्प केलं, रॅम्पच्या सहकार्याने दगडाची वाहतूक केली. कुठलेही दगड उचलून ठेवून बांधकाम करता आलेलं नाही. सिमेंट वापरलं नाही. चुना, गूळ, रेती, निवडुंग, अंडी आणि बेलाचे फळं असं वाटून सिमेंट तयार केलं. हा लोकल आमचा विजापूर दगड आहे, डार्क ग्रे बसाल्ट. त्याकडे बांधा खर्च केलं 30 लाख सुवर्ण मुद्रा. हा बांधणारा इराणचा, नाव त्याचं मलिक याकूद. खाली तळघर आहे 23 फूट खोल. खालून घुमट उंच आहे 200 फूट. ही उंची आहे 177 फूट. 109 फुटावरती गॅलरी आहे. गॅलरीपासून वरचा घुमट वेगळा 68 फूट. ही गॅलरी 12 फूट, ती गॅलरी 12 फूट, 24 फूट. मधलं अंतर 120 फूट. घुमट बांधण्याचा डोंगर होता, अख्खा डोंगर कट केला, खाली सपाटदार बनवलं आणि 4 भिंती उभा केल्या. खाली फाउंडेशन नाही, एखाद्यावर बिल्डिंग उभा केली. All building natural sunlight, no electricity. बाहेरून चढताना बिल्डिंग 7 मजली आहे, आतून बिल्डिंग 1 मजली आहे. इथून पहा, वरच्या लोकांचा आवाज ऐकतो, वर फिरणारी व्यक्ती कोणी दिसत नाही. असं वाटतं की एखाद्या काचेच्या भरणीला आपण जसं टोपण लावतो असं टोपण असं वाटतं. बिल्डिंग बांधली कशी, माझ्याकडे पहा. ही भिंत 109 फूट, ह्या भिंतीवर गॅलरी, या गॅलरीच्या मधोमध गोल घुमट. तुम्ही जेव्हा आत फिरता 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 समोर येऊन आतून बघितलं तर आतलं दृश्य बघा, तर बाहेर घेतं शहराचं दृश्य बघा. त्याला म्हणतात इनर गॅलरी, आउटर गॅलरी. असं म्हणून उड्डाण फुलं बांधतो दोन प्रकारचे एका वॉलवरती, असं बांधलं गेलेलं आहे. हे बांधलं कसं गेलं? ही एक मोठी कमान 1 नंबरची, ही कमान 2 नंबरची, ही कमान 3 नंबरची, ही कमान 4 नंबरची. अशा मोठ्या 4 कमानी, छोट्या 8, याला म्हणतात इंटरलॉकिंग आर्चेस. खालची भिंत 16 फूट जाड आहे, मधली भिंत 10 फूट जाड आहे, घुमट 9 फूट जाड आहे. खालची भिंत 16 फूट, मधली भिंत 10 फूट, वरची घुमट 9 फूट. आज तुमच्या गावामध्ये तुम्ही प्लॉट घेता, त्या प्लॉटमध्ये 16 फूटचा हॉल बसवत आहे. तुमची जी हॉलची साईज येते ती आमच्या बिल्डिंगची वॉल साईज.
समजलं का? ही संपूर्ण दगडांनी बांधलं. वरचा घुमट विजापूर किंवा ताजमहल, तुमचा बीबी का मकबरा, भारतामध्ये जितके घुमट बांधले ते सर्व घुमट विटाने बांधतात. तीन कारण: विटांनी बांधल्यामुळे आकार गोल येतो, विटांनी बांधल्यामुळे वजन कमी करता येतात, विटामध्ये आवाज गुंजतो, दगडामध्ये आवाज गुंजत नाही. आपण घर बांधताना इटा पाण्यात बुडवतो, आणि इटा बुडवतो तेलामध्ये. का? जेव्हा ईट आपण तेलात बुडवतो तर ड्राय करतो, त्याचं वजन कमी होतं आणि ती वीट पावसामुळे गळणार नाही, वॉटरप्रूफ. आणि समोरची कमान कशी आहे बघा, नागाची फणीप्रमाणे आहे ना, तिला म्हणतात पर्शियन आर्च. ती मोठी दिसते दादा, तिला म्हणतात इस्लामिक आर्च. तर म्हणजे पतंगीचा आकार जो येतो ना, त्याला म्हणतात रोमन आर्च. समजलं की नाही? जिथं गोल समाधी येते तिथं पुरुष असतो, ज्या ठिकाणी सपाट येते ती स्त्री असते. ओळखाचा प्रकार. समजलं का? गोल समाधी पुरुषाकरता, सपाट स्त्रियाकरता. कधी उत्तरला डोकं, दक्षिणला पाय, दोन्ही छातीवरती, चेहरा पश्चिमेकडे, वे टू मक्का. आलं लक्षात तुम्हाला? उत्तरे डोकं, दक्षिणला पाय, दोन्ही छातीवरती, चेहरा पश्चिमेकडे, वे टू मक्का. मधला सातवा राजा आदिलशाह, पहिली बायको आरुस बेगम, दुसरी बायको खतीजा बेगम, तिसरी हिंदू बायको रंभावती, ही मुलगी, हा त्यांचा नातू. या समाधी सर्व खोटे आहे साहेब, खरंच म्हणजे खाली तळघरात या. राजा सुलतान हजरत मोहम्मद आदिल शाह, पहिली पत्नी आरुस बेगम, दुसरी पत्नी खतीजा बेगम, तिसरी पत्नी हिंदू रंभावती, त्यांची मुलगी आणि त्यांचा मुलगा मोहम्मद हाशमी. असे सहा समाधी आहेत. हे समाधी सर्व खोटे आहेत. ती खाली जी बघतो म्हणून ते रिअल समाधी आहेत. इथून खाली गार हवा येते. This is ventilation. Bijapur dry area, ऊन जास्त पडतो, मग लोकांची बॉडी उष्णता अशी बाहेर जाते आणि खालून थंड हवा आत येते की हमेशा उमट कोल्ड राहतो, उष्णतेमुळे बिल्डिंग गरम होऊ शकणार नाही. आता इकडे या. आपल्या घुमटात सांगतात एक दादा ये रे, सांगतात घुमटात एकदा आवाज केला की सात वेळा येतो. इकडे या. पुढे बोर्डवर काय लिहिलंय? एकदा आवाज केला की 10 वेळा येतो. बोर्ड बाहेर लिहिलंय, 10 वेळा आवाज येतो. मी तुम्हाला सात सांगितलं, दोघात चुकीचं. तो आवाज 15 सेकंदामध्ये 21 वेळा येतो. हॅलो, हॅलो, ओ. लोकांचे प्रश्न साहजिकच. या आर्चमुळे कामात आवाज गुंगला गेला. आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्याला महाबळेश्वर आहे, तुम्ही ते एको पॉईंट बघता, तो एको पॉईंट निर्माण झालेला आहे आणि हा एको मी निर्माण केलेला आहे. सर्वात फरक, निर्माण झाला, निर्माण केला. आता आवाज कसं तो आर्चमुळे. एक्झाम्पल, आता तुम्ही हॅलो म्हणून हाक मारतो, माझा आवाज असा येऊन तुम्ही त्या भिंती तिकडे ऐका. हॅलो.
आता इथे ओम म्हणतो, आवाज तिकडे तिकडून ओम ऐका. ओम. इथला आवाज इथे ऐकला, इथला आवाज. आता ती खिडकी टाळी वाजवतो, ते टाळीचा आवाज इथे येत नाही.
मग?
वर सेंटर केंद्रबिंदू वर येतो बघा.
हो.
नाही, ते वेगवेगळे असतात. आता मी आता याच्या छोटा सरळ वर केलं, छोटी आवाज होतो. एक छोटी वर सेंटर, एक छोटी आवाज, बारका आवाज. झाला का? आता फक्त फुंकतो, फुंकल्याचा आवाज आहे. तुम्ही या इकडे या. ह्या पेढीमध्ये तुम्ही जितके बारके करता आवाज तो फर्स्ट जातो. इथून वरडाला चिंचासाठी बनवलेलं नाही. आता तिथून वर जावा, बघा, फिरून खाली उतरा आणि संपलं. धन्यवाद.
Thank you.